कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. काय नेमक्या भावना आहेत?
एक आदर्श शेतकरी असलेले कैलास नांगरे, एक नाविन्यपूर्ण शेती करणारे कैलास नागरे यांना आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं, या भागाचं. कारण यांची मागणी जी होती, खडकपूर्णा प्रकल्प जो इथे आहे, या खडकपूर्णाच्या माध्यमातून चौदा गावांना पाणी मिळावं. आता याच्यात नियम कायदे मलाही माहिती आहे, परंतु त्यांनी काय खडकपूर्णाचं धरणाचं पाणी कोणासाठी राखीव असेल, हे राखीव पाणी मागितलेलंच नाही आहे. जे ओव्हरफ्लो होतं, वाया जातं, ते पाणी मागितलेलं आहे. आणि एकशे दहा मीटर फक्त काम करायचं. कोणीतरी अधिकाऱ्याने मिसगाईड माननीय मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे. एकशे दहा मीटरची चारी करणं एवढंच काम आहे आणि त्यासाठी जागा, भूसंपादन, कोणताही खर्चसुद्धा नाही आहे. आणि मला वाटतं या कारणाहून एक शेतकरी, एक तरुण आत्महत्या करतो, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. निश्चित परिवार, मुलं आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, हुशार मुलं आहे, परिवार आहे, वडील आहे, पत्नी आहे, या सगळ्यावर जो दुःख पडलं, मला असं वाटतं दुःख तर कोणी कोणाचं वाटून घेऊ शकत नाही, परंतु एक भेट देण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने आज आलेलो. शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काही शक्य आहे ती मदतसुद्धा आम्ही या कुटुंबियांना दिलेली आहे, परंतु तेवढ्यापुरतं ते काही करणं ते तर सगळ्यांची जबाबदारी. परंतु सगळ्यात आधी कैलास नागरेंच्या ज्या भावना होत्या, पाणी, मला वाटतं एक सिंचनाचा विषय या महाराष्ट्राचा सरकार तर मोठ्या मोठ्या घोषणा करतो, एकीकडे विदर्भामध्ये शा अठ्ठ्याहत्तर हजार कोटीचा प्रोजेक्ट, एकीकडे मराठवाड्यात शेहेचाळीस, प्रत्यक्षात कुठंच काही नाही आहे. प्रत्यक्षात ह्या सिंचनाचे प्रकल्प कागदावर आहे. जुने साठ साठ दो एकोणीसशे साठचे, सदुसष्टचे, सत्तरचे प्रकल्पसुद्धा अजून पूर्ण झालेले नाही. आणि म्हणून निश्चित या निमित्तानं कैलास नांगरेंनी ज्या पद्धतीनं आपला जीव एक प्रकारे या सिंचनासाठी, शेतकऱ्यांसाठीच दिलेला आहे, त्याचं एक बलिदान आहे. आणि मला असं वाटतं या भागातील जनतेला पाणी मिळालं पाहिजे, हे जर झालं तरच त्यांचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. आणि मला वाटतं ते व्यर्थ जाऊ नये याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
मुला मुलीची नीटची एक्झाम आहे आता, तर जितकं तुम्हाला करता येईल. आणि प्रत्येकाला माझी विनंती आहे की फक्त नुसतं आश्वासन देऊ नका, तर जे काही मदत द्यायची तुम्हाला लेखी स्वरूपात द्या. कारण आम्ही पंधरा दिवसापासून हेच पाहतोय की दारामध्ये जो येते तो सहानुभूती.
सांगितलं, स्टेटमेंट दिलं की आठ किलोमीटर म्हणजे सर्व अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री साहेबांना चुकीची माहिती दिली.
आठ ते लंब आहे. चुकीची माहिती दिली ते.
मूळ मूळ जे विषय आहे ते वेगळा आहे.
मिसगाईड केलेलं आहे.
फक्त शंभर मीटरचा विषय आहे.
शंभर मीटर विषय.
विषय मीटरचा नसतो आणि किलोमीटरचा पण नसतो, विषय पाणी राखीव कोणत्या एरियासाठी ठेवलं त्याचा असतो.
यांचे जे पाणी धरणातलं जे
असं आपल्याला नाही म्हणतात. समजा आता आपण एखाद्या गावात पिण्याची लाईन आहे असं धरून चला, आपण म्हणतो पाईपलाईन लावली लावली ते वाली. बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन लावून पाणी सुद्धा येत नसतं का, ज्यालाही त्यालाही भेटत नाही, मग सगळ्याला जास्त होतं. म्हणून हे पाणी रिझर्व्ह करण्यासाठी हे भेटत होतं की हा सगळ्यात महत्त्वाचा.
कैलास भाऊची मागणी अशी होती की ज्यावेळेस पाऊस पडतो आणि ज्यावेळेस खडकपूर्णा प्रकल्प ओव्हरफ्लो होतो ते पाणी धरणातून तुम्ही याच्या पूर्ण सोड सोडता ते पाणी एक्स्ट्रा पाणी या भागामध्ये पाऊस कमी पडतो म्हणून हे पाणी इकडे सोडा.
पूर्णाचं पाणी कुठे जातं?
येलदरी धरणाला.
आणि इकडून पण येऊन पाणी येलदरी
जातं इकडनंच पाणी.
इकडनं पण
तिकडनं जातं, इकडनं तर तिथंच जातं.
थोडं डायव्हर्ट करायचं थोडंसं.
या परिसरात नेहमी पाऊस कमी पडतो.
इकडचं पाणी कुठे?
आणि सिल्लोड, भोकरदन आणि बुलढाणा
खडकपूर्णावर अडवलं अडवलेलं आहे.
इकडचं पाणी कुठे अडवलेलं आहे का?
नाही नाही, हे डायरेक्ट छोटे छोटे जे धरण आहे त्या धरणातून पुन्हा खडकपूर्णा प्रकल्पालाच पाणी जात आहे, येलदरीलाच पाणी जात आहे.
भाऊ कसं आहे, एकोणीस हजार दशलक्ष घनमीटर आपल्याचा सगळा एकरचा कमांड एरिया आहे.
अडीच हजार मतदान अडीच हजारापर्यंत.
नंतर मिटिंग घेऊ तिथं असं सांगितलं.
दरवर्षी सोडतात पण दरवर्षी सोडतात.
या चौदा गावाला पाणी नाही साहेब.
मूळ मागणी तशी नाही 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 भाऊ, असा विषय असा आहे की या खडकपूर्णा प्रकल्पामधून डाव्या कालव्याद्वारे जे चिखलीला पाणी गेलेलं आहे त्यातून फक्त दोनशे मीटर, जास्तीत जास्त दोनशे मीटर, शंभर मीटर फक्त पाणी रोड क्रॉस करून या धरणात पाणी सोडावं अशी मागणी होती.
ती मागणी जुनी असेल, ती काही नवीन
नाही, नवीन मागणी यांनी केली होती.